नवरात्रीनिमित्त स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय फॅन्सी ड्रेस स्पर्धेमुळे मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो, शिवाय त्यांच्यात रोज स्टेज डेअरिंगही येते. ही स्पर्धा म्हणजे स्तुत्य उपक्रम आहे, असे प्रतिपादन उपवनसंरक्षक धर्मवीर सालविठ्ठल यांनी केले. स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय फॅन्सी ड्रेस स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी स्नेहबंधचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे, सेवानिवृत्त माजी प्राचार्य एकनाथ जगताप, सोमेश्वर आव्हाड, विलास बिडवे, पत्रकार संजय सावंत, पियुष शिंदे, स्वयं भास्कर, अंकुश गोत्राळ, प्रथमेश राठोड आदी उपस्थित होते. उपवन संरक्षक सालविठ्ठल यांनी म्हटले की मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने स्नेहबंधचे अध्यक्ष डॉक्टर शिंदे यांनी ही स्पर्धा आयोजित केली. त्यांचा हा उपक्रम चांगला आहे, त्यामुळे मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो आणि ही स्पर्धा म्हणजे मुलांसाठी भविष्यात एखाद्या मोठ्या संधीचा पाया आहे. डॉक्टर उद्धव शिंदे म्हणाले की स्नेहबंधाच्या वतीने दरवर्षी मुलांसाठी किल्ले बनवा, निबंध स्पर्धा, फॅन्सी ड्रेसचे आयोजन करण्यात येते. या सर्वच स्पर्धांना मुलांचा मोठा प्रतिसाद मिळतो. या स्पर्धेमधून उद्याचा कलावंत लेखक घडावा अशी अपेक्षा आहे. या स्पर्धेतील मुलांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, डायरीचे वाटप करण्यात आले. प्रास्ताविक आणि आभार सेवानिवृत्त माजी प्राचार्य एकनाथराव जगताप यांनी मानले. फॅन्सी ड्रेस स्पर्धेतील विजेते गट क्रमांक 1 ते 5, प्रथम शरण्या शुभम नांगरे, द्वितीय हितार्थ सौरभ शिंदे, तृतीय अद्वैत शुभम बिडवे, 5 ते 12 प्रथम लक्ष्मी प्रकाश लोखंडे, द्वितीय शिवांश अतुल खामकर, तृतीय मनंश महेश अळकुटे. स्नेहबंधच्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी उपवनसंरक्षक धर्मवीर सालविठ्ठल, स्नेहबंधचे अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे, एकनाथ जगताप, सोमेश्वर आव्हाड, विलास बिडवे आदी उपस्थित होते. स्नेहबंधच्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी उपवन संरक्षक धर्मवीर सालविठ्ठल, स्नेहबंधचे अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे, एकनाथ जगताप, सोमेश्वर आव्हाड, विलास बिडवे आदी उपस्थित.
मी ज्यांचे नंबर आले त्याच्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो आणि स्नेहबंध फाउंडेशनतर्फे उद्धव शिंदे सर हे नेहमीच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेत असतात. त्याच्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना बी पुढं काहीतरी करण्याची, ॲक्टिव्हिटी करण्याची हे राहते. त्याच्यामुळं जेवढे विद्यार्थी ज्यांचे नंबर आले त्यांचे अभिनंदन.
फाउंडेशन शिंदे सर यांच्या आधिपत्याखाली जो हा उपक्रम, लहान मुलांचा जो फॅन्सी स्पर्धा हा जो उपक्रम राबवला, खूपच एक काहीतरी येत्या पिढीला, लहान मुलांना, पालकांना वगैरे त्यांना काहीतरी वेगळं मुलांना शिकण्यासारखं किंवा ते करण्यासाठी जो उपक्रम राबवतात तो खूप चांगला आहे. दुसरं, सरांनी सांगितल्याप्रमाणे ते थंडीचे, उन्हाळ्याच्या दिवसात ते काय अनाथ आश्रम लोकांसाठी ते जे काय करतात, अशा गोष्टीची मला पण आवड आहे. तर मला तुमच्या याच्यात सहभागी करून घ्या.
नक्कीच सर.
माझा नंबर घ्या आणि मला कधी पण.
पण मला मी पण प्रत्येकजण गरिबीतून वर आले, पण आपण त्याच्यातून गेलोय आणि आता आपल्याकडून समाजाला काहीतरी देणं असतं आणि आपल्या कष्टातला जो
तसा 2009 पासून परिचय आहे. सरांना सुरुवातीपासूनच समाजकार्याची आवड आहे आणि ते त्यांची तळमळ होती की आपण समाजासाठी, महिलांसाठी किंवा जे गरीब आहेत, गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करावं. यासाठी ते 2013 पासून त्यांनी संस्था स्थापन केली. मग त्या दृष्टीने ते जे म्हणजे आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की जे रस्त्यावर पण म्हणजे अनाथ असतात, निराधार असतात किंवा ज्यांना कोणीच नाही आहे घरदार, जे असे उघड्यावर असतात त्यांच्यासाठी ब्लँकेट वाटतात थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये त्यांना छत्री देतात आणि जे कामगार आहेत त्यांचं उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी ते उन्हाळ्यामध्ये त्यांना टोप्या वाटप करतात. तसेच जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या आरोग्यासाठी पण ते उपक्रम घेत असतात आणि गृहिणींसाठी जे समजा त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी ते गौरी गणपती या स्पर्धा घेत असतात आणि मुलांनाही प्रोत्साहन मिळावं यासाठी ते किल्ले बनवा स्पर्धा असो किंवा फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहेत, या अशा विविध स्पर्धा आयोजित करत असतात. आणि पर्यावरणासाठी पण ते त्यांचं काम खूप मोठं आहे. विविध शासकीय म्हणजे शासकीय महाविद्यालय, पोलीस स्टेशन म्हणा किंवा पोलीस जे आहेत आणि विविध कॉलन्यांमध्ये ते वृक्षारोपण करत आहेत. म्हणजे या असं त्यांचं कार्य खूप मोठं आहे आणि या त्यांच्या कार्याला म्हणजे आता सरांसारखे आहेत, आव्हाड सरांसारखे आहेत, दानशूर लोक मदत करत असतात. मला बरेच जण विचारतात तुमचे मित्र आहेत आणि ते एवढा मोठा खर्च करतात कसं बा, त्यांचं काय म्हणजे आउटसोर्सिंग काय किंवा इन्कमिंग काय दुसरं. त्यांना मी सांगितलं की ते सामाजिक कार्य निस्वार्थ भावाने काम करतायत.
अहिल्यानगर यांच्याकडून जिल्हास्तरीय नवरात्र उत्सवानिमित्त फॅन्सी ड्रेस स्पर्धा 2025 यामध्ये जे स्पर्धक आहेत या स्पर्धकांचा गुणगौरव करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. मित्र हो, उद्धवजी शिंदे आहेत, हे मी ज्यावेळेसपासून जॉईन झालेलो आहे त्या पहिल्या दिवसापासून त्यांचा आणि आमचा खऱ्या अर्थानं स्नेहबंध जुळलेला आहे आणि त्यांच्याबरोबर मी आत्तापर्यंत जवळजवळ 3-4 कार्यक्रम घेतलेले आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. तर त्यांचा स्वभाव सर्वांना घेऊन जाणार आहे असा म्हणजे सामाजिक संस्थेकडून कार्यक्रम घेण्याचा फार कमी योग येतो आणि त्यामध्ये हे आपले उद्धवजी शिंदे आहेत आणि त्यांचा प्रत्येक वेळेस आग्रह असतो की आपण हे कार्यक्रम आहे, हे पुरस्कार वितरण आहे, हे एखाद्या आपल्या अधिकाऱ्याकडून म्हणजे सुपर क्लास 1 किंवा क्लास 1 अधिकाऱ्याकडून झालं पाहिजे, कारण त्या दृष्टीनं हे अधिकारी कामकाज कसं करतात यांचा पालकांना आणि जे विद्यार्थी आहे यांना सुद्धा म्हणजे पाहण्याचा योग येतो. आणि राजकीय कार्यक्रम काय सगळीकडेच होत असतात, त्यामध्ये कोणाला पाहिलं जात नाही, प्राथमिक स्वरूपात 1-2 पुरस्कार दिले जातात पण सगळ्यांना अटेंड त्या ठिकाणी केलं जात नाही. तर त्यासाठी त्यांचा एक IAS असतील, IPS असतील किंवा आणि IFS असेल किंवा कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये मिलिटरीचे अधिकारी असतील, त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम अशा प्रकारचे कार्यक्रम झाले पाहिजेत असा त्यांचा आग्रह असतो. त्या दृष्टिकोनातून मुलांचा आणि पालकांचा पण थोडा आत्मविश्वास वाढतो आणि मुलं पण पुढं स्पर्धा परीक्षेमधून किंवा MPSC UPSC मधून, आता आम्ही सगळे जे सांगितलेले अधिकारी आहेत ते UPSC मधून सिलेक्ट झालेले आहोत आणि मुलांचा पण आवड निर्माण होते आणि स्पर्धा परीक्षेसाठी ते प्रयत्न करतात. तर हा त्याच्या मागचा त्यांचा दृष्टिकोन असतो. मित्र, विद्यार्थ्यांचे जे आपण तीन महत्वाचे गुरु मानतो त्यामध्ये पहिला गुरु त्याचे पालक असतात, आई वडील. जे पहिलं जे बाळकडू असतं ते आई वडिलाकडूनच मुलांना मिळतं. त्यानंतर दुसरे गुरु असतात ते शिक्षक असतात. अगदी ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल किंवा PhD पर्यंत शिक्षक त्यांना मार्गदर्शन करतात. आणि तिसरा आणि महत्वाचा गुरु असतो तो समाज असतो. म्हणजे मुलं काय आई वडील आणि शिक्षकाकडून शिकत नाही तर समाजाकडून भरपूर शिकतात. आता इथं काय चाललेलं आहे हा समाजाचाच एक भाग आहे, याच्याकडून सुद्धा मुलं चांगली शिकतात. त्यामुळं अगदी हे 1 ते 12 वर्षापर्यंत आपण फॅन्सी ड्रेस स्पर्धा ठेवलेली आहे. तर ही सर्व गटातली मुलं आहेत, म्हणजे छोट्या गटातली प्रामुख्याने मुलं आहेत, तर ही शिकण्याचं वय आहे आणि या शिकण्याच्या वयामध्ये त्यांना जर एक्सपोजर मिळालं, स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा त्यांना अनुभव मिळाला तर त्यांचा आत्मविश्वास आहे, कलागुण आहे, ह्याच्यात वाढ होते फार. आणि जसं जसं मोठा होईल तसं तसं त्यांना त्याचा लाभ होतो. मला मित्र हो, माझे सुद्धा आम्ही ज्यावेळेस हायस्कूलमध्ये होतो, कॉलेजमध्ये होतो, त्यावेळेसचे आमचे दिवस आठवतात. म्हणजे त्यावेळेस तर आम्ही जे आमचे जे अधिकारी ग्रुप आहे ते बरेच लोक मुलं आहेत किंवा अधिकारी आहेत, हे अगदी प्राथमिक शाळेतून शिक्षण, जिल्हा परिषदची शाळा असते त्याच्यातून शिक्षण घेतलेले आहेत, 10वीपर्यंत गावामध्ये शिक्षण घेतलेले आहेत आणि नंतर मग ते आपण जिद्दीच्या, स्वतःच्या जिद्दीच्या आणि अभ्यासाच्या ह्याच्यावर ते अधिकारी झालेले आहेत. तर असं काही नाहीये, मुलांना आता भरपूर भविष्यामध्ये स्कोप आहे, वेगवेगळी क्षेत्र आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही अधिकारी होऊ शकता. आत्ताच्या ज्या स्पर्धा आहेत, UPSC असेल, MPSC असेल किंवा सरळ सेवा असतील, तर या अतिशय पारदर्शक पद्धतीने होतात. जी मुलं अभ्यास करतात सातत्यानं आणि चिकाटीनं काम करतात त्यांना 100% यामध्ये यश मिळून जातं. तर हे एक चांगलं क्षेत्र आहे, पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे. याशिवाय इतरही क्षेत्र आहेत भरपूर, जसं की तुम्ही स्टार्टअप बिझनेस चालू करू शकता, नंतर IT क्षेत्र आहे, नवीन आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, अशा विविध प्रकारची क्षेत्र आहे भारतामध्ये आता उदयाला येत आहेत. त्यामध्ये तुम्ही सहभाग नोंदवून आपल्या मुलाचं करिअर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही पुढे जाता. आता सद्यस्थितीत थोडं आम्ही काय करायचो शिंदे साहेब, की आमच्याकडे ज्यावेळेस आम्ही हायस्कूलला किंवा प्राथमिक शाळेत होतो त्यावेळेस 3-4 आपल्याला पुस्तकं असायची, वर्षभर तीच वापरायची, दोन तीन नोटबुक असायच्या, त्याच्यामध्ये आपलं वर्ष होऊन जायचं. पण आता शाळेत असं चालू झालेलं आहे की दररोज ते काहीतरी होमवर्क देतात, प्रोजेक्ट देतात, काहीतरी ऍक्टिव्हिटी देतात आणि त्या सर्व मग पालकांना करावं लागतं. आता माझ्या घरात पण तसंच आहे. माझी मिसेस म्हणते मी त्यावेळेस आता जो अभ्यास करते मुलासाठी तेवढा अभ्यास त्यावेळेस केला असता तर मी UPSC ची परीक्षा देऊन पास झाले असते.
तर अशी विद्यार्थ्यांची परिस्थिती आहे. म्हणजे थोडं ओव्हरबर्डन होतं, पण ज्यावेळेस आपण शाळेत असतो त्यावेळेस आपल्या पालकांनी तेवढं लक्ष आपल्याकडे दिलेलं नसतं. म्हणजे अशी परिस्थिती आहे की आमचे आई वडील त्यांना माहीत पण नसायचं आपला मुलगा कितवीमध्ये शिकतो आहे.
आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या वृत्तपत्र समूहाचे आदरणीय हिवाळे साहेब, त्याचप्रमाणे सावंत साहेब आवर्जून या ठिकाणी त्यांनी वेळ दिला, तेही उपस्थित राहिले, त्यांचाही आभार मानतो. आणि विशेष करून आपल्यासाठी साहेबांनी फार मोठा वेळ दिलेला आहे. त्यांचं हे रेग्युलर दैनंदिन कामकाज जे आहे ते थोडंसं बाजूला ठेवून आपल्या सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचं, सर्वांचं कौतुक केलं. आणि ते करत असताना त्यांनी मी काय केलं नेमकं, म्हणजे चंद्रपूरमध्ये, साताऱ्यामध्ये, गडचिरोलीमध्ये, त्याचप्रमाणे अहिल्यानगरमध्ये तर त्यांनी कळसच केला. म्हणजे फार मोठं बक्षीस आपल्या जिल्हा राज्यस्तरीय पातळीवरती त्यांनी ते बक्षीस जिल्ह्यासाठी मिळवून दिलं. म्हणजे राज्याच्या पातळीवरती त्यांनी आपल्या जिल्ह्याचं नाव उंचावलेलं आहे. आणि त्यांनी ते सांगत असताना माझं कॉलेज जीवन, त्याचप्रमाणे माझे मी शाळेतील जीवन आणि पर्यावरणाबद्दलच्या संदर्भात पालकांनी किंवा समाजानं काय काय काळजी घ्यायला पाहिजे त्या संदर्भातलं विस्तृत असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. आणि खरं तर मी साहेबांचंही खूप खूप धन्यवाद देतो, साहेबांचंही खूप खूप आभार मानतो. आणि विशेष करून हा कार्यक्रम जो राबवला स्नेहबंध फाउंडेशननं, सरांनी ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून खूप असं काम केलेलं आहे. म्हणजे सुरुवातीपासून त्यांचं कामकाजाचा ठसा जो आहे तो मला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि राज्यस्तरीय पातळीवरती सुद्धा त्या स्नेहबंध फाउंडेशनला पुरस्कार मिळालेले आहेत. स्थानिक पातळीवरती, जिल्हा पातळीवरती आणि राज्य पातळीवरती सुद्धा त्यांचे पुरस्कार भरपूर आहेत. चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना यापुढील काळातही त्यांच्या हातून अशी चांगली चांगली कामं, समाज उपयोगी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीनं संपला असं जाहीर करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.